इथे कुणीतरी, मी आता परत नाव विसरले, काय फार गुंडागर्दी आहे, धाक दाखवतो, धाक दपडशा करतो. कसली गुंड ही? जी माणसं शस्त्रांच्या आधारावर धाक दाखवू शकतात किंवा कुठला तरी नेता डोक्यावर हात ठेवतो म्हणून तेवढ्यापुरती फुरफुरत राहतात, अशी माणसं ही खऱ्या अर्थाने ती शक्तिशाली नसतात, सामर्थ्यवान नसतात. मी पुरुषार्थ, मर्द वगैरे असले शब्द अजिबात वापरणार नाही, कारण हे असले सगळे शब्द भाजपच्या त्या सगळ्या बायकांना आपण बहाल करून टाकलेले आहेत. ते बाबा इथे म्हणजे कधी शिंदेची एखादी बाई काय दांडे बिंडे काहीतरी वेगळी भाषा असते, तर दुसरी एखादी बाई अजून काहीतरी विचित्र भाषा काढत राहते. आणि किती कमाल आहे की इथं ज्याची फार दहशत आहे म्हणे त्याचा पाक टन टनाटन टन करून टाकते. हे वाईटच आहे राव, हे फारच विचित्र आहे. आता अशा सगळ्यांमध्ये परिस्थितीमध्ये दादा हो, मी जाणीवपूर्वक हे उमेदवार पुढे बोलावले. मी जाणीवपूर्वक या सगळ्या उमेदवारांना इथे तुमच्या समोर बोलावलं, कारण मला या सगळ्या उमेदवारांचे चेहरे तुम्हाला दाखवायचे होते. याच्यातले जर चेहरे बघितले तर एकही चेहरा हा ठेकेदाराचा चेहरा नाही, एकही चेहरा हा कुठल्याही बिल्डरचा चेहरा नाही, एकही चेहरा हा कुठल्याही अब्जाधीशाचा चेहरा नाही. हे चेहरे मध्यमवर्गीय चेहरे आहेत, हे चेहरे सर्वसामान्य आहेत आणि सर्वसामान्यांना असामान्य बनवण्याची ताकद फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करू शकतो.